नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वाठारच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चरेगावचं हिंद केसरी स्वामी पण दाखल झाला बघा या वाठार स्टेशनच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज अं, स्वामीला आणले?
नमस्कार. होय, आज आणला.
अं, किती दिवसाचा गॅप दिला साधारणतः? कारण अं, मला वाटते पुसेगावच्या मैदानानंतर विश्रांतीच दिली त्याला.
नाही, गराड्याला पळला होता बकासूरच्या सेमीमध्ये दोन नंबरला उतरली गाडी.
बर. हां हां बर बर. आज कसं काय नियोजन असणार काय?
आज दिला एका साध्या माणसाला दिला,
बर.
म्हणजे नवीन पायरा आहे आज पहिल्यांदा.
नवीन नवीन पायऱ्यात आत्ता चालू आहे काय?
हो, नवीन बस झालं, आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या.
हा.
आता बाकीच्यांना बैल देत बसायचं.
आता अं, अं, हे मैदान झालं की सोळाला मोठं मैदान आहे भागातलं.
सोळाला नाही बैल पळणार, बैल अठराला पळतो.
नाही पळणार का? बर. अठराला पळणार.
हो,
बर. आज किती वेळ गटात आहे स्वामी?
बघू आता किती वेळा गटात निघालाय, बघितलं नाही अजून.
बर, चालतंय.
पाच सहाच्या पुढं. ओके, या.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गाव देवडे, पुरंदर.
बर, लांबून आलं की?
हो.
कुठला बैल आणलाय आज?
सावकारांना.
सावकार आला मित्रांनो पुरंदरचं. आज अं, कुणासोबत पळणार सावकार? कसं काय नियोजन?
हायवेतलंच नियोजन आहे.
इथलंच बैल आहे काय?
हो.
बर. आता किती मैदान झाली चालू सीझनला काय?
चालू सीझनला तेरा चौदा मैदान झाले.
गुलाल?
गुलाल नाही, दोन तीन गुलाल आहे.
गुलाल. बर बर. कसं काय, कुठल्या खांदी पळतो काय?
उजवा खांदा आणतो आपण, डाव्या खांदून पण पळतो.
हा, बर बर. किती वेळ गटात आहे आज?
आज एकतीस मध्ये.
एकतीस मध्ये पळणार. चला, शुभेच्छा तुम्हाला. काय अपेक्षा आहे आज?
बोलकी गाडी राहिली पाहिजे.
बोलायला म्हटलं की माग बघते काय. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. करंजे पूल.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
बादल.
मित्रांनो, करंजे पुलचा बादल पण दाखल झाला बघा या वाठारच्या मैदानामध्ये. यात्रेचं मैदान.
हो.
या भागात पहिल्यांदा झालंय का कसं काय? म्हणजे येत.
नाही, येतो आम्ही सर.
बर, आज कसं काय नियोजन?
नियोजन आमचं आहे घरचीच गाडी.
घरची गाडी. कुठला बैल आहे सोबतचं?
करंजे पूलचा.
करंजे पुलचं. बर बर. किती वेळ गटात पळणार आहे कसं काय?
तेवीस
तेवीस वेळा.
तेवीस मध्ये. ड्रायव्हर कोण?
अक्षय ड्रायव्हर आहे, भैया ड्रायव्हर आहे. आता कोणी हाणाल ते.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आता चालू सीझनला कुठं मैदान झाली काय?
नाही, बैल आजारी होता, त्यामुळे आम्ही बाहेरच काढत नव्हतो बैल. हे आता हे दुसरंच मैदान आहे, त्या दिवशी काढलेलं आहे एक मैदान.
बर बर, चालतंय, चला. मित्रांनो, जामकरांचा शंकर पण दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार दीदी, अं, काय म्हणते आज अं, कसं काय नियोजन शंकरचं? कसं काय, कुणासोबत पळणार आहे?
शंकर बाजू सोबत.
कुठलं?
घरची गाडी आमची.
घरची गाडी पळणार आहे. पळले का या?
शंकर हा जामत नाही आणलाय, आम्ही दुधनवाडीतले.
बर बर बर.
दुधनवाडीतून बाजी आणलाय.
बाजी आणलंय. पळले काय जा जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच नियोजन?
हा, पळले.
पहिल कुठे पळालेली कसं काय?
अ, ज द- कोरेगाव.
कोरेगावमध्ये पळाले. बर. कोणत्या खांदी पळतो हा शंकर?
उजड डाव्या.
डाव्या का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. चालते.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
ही ट्रॅक्टर आणले नाही, ट्रॅक्टर आहे हा.
हा युवराज का? पण बर बर ब्लॅक टाय ट्रॅक्टर का?
हा ट्रॅक्टर.
बर, आज कसं काय कुणासोबत नियोजन काय?
हे राजापूरचा आहे, बिंदास.
राजापूरचं बैल आहे. बर, कुठे मैदान कुठे झाली चालू सीझनला काय?
मैदान बोर भागात झालं.
गुलाल? हा बर, कोणत्या खांदी पळतात हे?
चार मैदान गुलाल. तो दोन्ही खाली पळतो आणि तो डावीने पळतो.
डावीनं पळतात. बर, किती वेळ गटात आहे आज?
आज गटात हे पहि हे पहिल्या गटात आहे आणि तो तिसऱ्या गटात.
बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, जाधववाडीचा सेवा पण दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
अडवली.
बर, आज कोणतं बैल आणलंय?
डमरू आणला.
मित्रांनो, आडवलीचा डमरू आलाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. लांबून आलाय की?
हा, लांबून आला.
पुणे भागात.
पुणे भागातून. बर, आज कसं काय डमरूचं नियोजन काय, पायरा वगैरे?
केलं नियोजन आपण गेले.
नाव काय हिचं?
तो तेजा.
तेज. बर, पडली का जोडी यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन. बर, डमरूची मैदान किती झाली काय?
रजा आहे, सातवं आठवं मैदान झालं.
बर, कसं काय निकाल काय आहेत?
व्यवस्थित. काय नाही, दोन मैदान राहिलेलो आहे.
बर,
बैल लंपीत पूर्ण धावला होता आणि हो.
हम्म रिकवर झाला तर. बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम पण दाखल झाला बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज अं, कसं काय नियोजन, पायरा वगैरे?
रायफल.
हा, रायफल कुठलं?
रायफल. कुठलं गाव ते?
शिवणकरांची रायफल.
शिवणकारांचं.
बर, पाहिले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच नियोजन?
नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर, कोणत्या खांदी पोहतो हा?
उजव्या खाली.
उजव्या खांदी. बरीचशी मैदान गाजवली ना दादा, कारण अं, बघतो फायनलचा गुलाल अं, बऱ्यापैकी मैदानामध्ये गुलालातच असतो बैल.
हा. हम्म.
किती झाली चालू सीझनला गुलाल तरी आता सध्या?
किती झाले असेल अंदाजे?
दहा बारा झाले.
म्हणजे म मोजता येणार नाही.
दहा बारा.
अं, कुठून घेतलेलं याला कसं काय? अं,
माळशिरस.
लहानपणी घेतलेलं आहे.
बर, आणि आत्ता किती जाते आता?
आता साय जाते.
साई दाती झाले, जुळला बैल म्हणजे पूर्ण.
हा,
बर, चला शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार आहे?
बाराव्या.
बाराव्या.
बारामध्ये. चला, एकंबेकरांचा कृष्णा पण दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज अं, कुणासोबत नियोजन वगैरे काय पायरा?
विजय मेडिकल.
अं, त्यांचा कुठला बैल?
चा बैल काय?
बरं ठीक आहे, ठीक आहे का?
चिक्या चिक्या चिक्या.
बर बर, पहिल्यांदाच नियोजन झालंय का पडले जोड?
हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर, ह्याची कुठं मैदान झाले आता?
ह्यात ह्याचा चोराडे बिराडे.
चोराडी वगैरे. बर,
चोराडे पुसेगावला टाका टाकीत मार खाला.
हम्म कुठल्या खांदी पळतो हा?
दुई
दोन्ही खांदी. चला शुभेच्छा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
पाडेवाडी बत्तीस
बरं, आज कोणता बैल आणलंय?
शंभर सत्याहत्तर.
शंभू आलाय मित्रांनो. गाव कोणतं म्हटलं?
पाडेवाडी.
पाडेवाडी. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे कुठलं?
आज फायर बरोबर नियोजन. बुत
बुतकरांचा फायर. चांगला पायरा आहे आज. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुंडाभाऊ यांचा सुंदर पण आलाय नांदवळचा. आणि ह्याचं नाव काय?
देवा.
देवा. सुंदरनं मला वाटतं गुलाल घेतला ना त्या दिवशी कराडात.
हा, ते कराडाचं मैदान आता झालेलं त्या मैदानात.
काय म्हणताय आज कसं काय नियोजन सुंदरचं?
हाय, चांगला केला पायरा.
गुंडाभाऊ आलेत का नाही?
हा, आलेत की पुढे गेल्यात.
बर. वजीर पण आलाय काय? मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर पण आलाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. पायरा वगैरे काय माहिती काय?
पायरा नाही ना माहित.
नाही माहिती. गुंडाभाऊनी केलाय.
हा, त्यांना गुंडा बांधून केला.
बर, फॉर्म मध्ये आला म्हणावं लागेल आता.
हो हो.
हा सुंदर. किती जाते हो? किती जुळलंय ना?
झाला आता. हा, जुळला.
बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, बोरकरांचा नंद्या पण आला बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
आज नियोजन आहे केलं आमच्या साहेबांनी.
बर. नंद्याची कुठं मैदान झाली चालू आता काय?
आणि त्याचे आता आता पावसाळा आलाय चालू, आता एक दोनच मैदानं झाली.
बर, म्हणजे दोनच मैदान पळवलं का त्याला?
नाही नाही, मैदान तसे आठ मैदान झाली.
बर
आदतला चार मैदान, दुसऱ्याला एक सहा मैदानं पडलं आणि आता आलोय.
बर बर बर. कोणत्या खांदी पोहतो?
हा दुई खांदी पडलो.
दोन्ही खांदी ना. बर, चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
बीबी
बर. तालुका जिल्हा?
फलटण.
फलटणचं. बर. नाव काय बैलाचं?
सुंदर आणि तांडव.
सुंदर. आणि पलीकडचं?
तांडव.
तांडव. तांडवचं काय पहिल्यांदाच आणलं काय मैदान?
पहिल्यांदा गटपास केला पहिल्यांदा.
गटपास केलं होय. अरे वा. शंभू शंभू कोणासोबत आहे आज?
सुंदर मध्ये केला. हा,
न पायरा कसा आहे काय?
पहिरा आता आमच्या मा मालकाला माहिती, मालक.
बर बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, बोरचा मॅगी पण दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार. काय म्हणताय आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
काय अजून आम्हाला माहित नाही.
हा,
अजून काय चर्चा अजून नाही झाली.
गुपित का होते होतात पायरे बैलगाडी मालक?
गुपित होतात आता आम्हालाही माहित नाही, आम्ही नवीन.
तुम्हाला पण नाही काय माहित?
हो.
बर. कुठं मैदान झाले ह्याची चालू सीझनला आता?
ते झाले पुसेगाव.
हम्म पुसेगावला काय अं, किती नंबर?
टाका टाकाटाकीमध्ये
टाकाटाकी म्हणजे सेमीलाही झालं का?
सेमीला.
बर बर. कुठल्या खांदी पोहतो?
दोन्ही गाडी. दोन्ही गाडी.
दोन्ही खांदी. चला शुभेच्छा. मित्रांनो, लोणंदचा शंकर पण आलाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन शंकरचं काय?
असं मामांनी केलंय, मामांनी केलंय आज नियोजन.
बर. कुठं शंकर मैदान कुठली झाली काय आता चालू ना?
हा, चालूला ह्याची झाली आपली चौधरवाडी झाले, त्यातनं बैल आजारीच होता बैल, आताशी क्लिअर झालाय.
बर. हां हां, कवर झालं. बर,
हा, मग तेव्हा आज पहिल्यांदाच मैदानात आला.
चला शुभेच्छा तुम्हाला.
कुठला चॅनल?
मित्रांनो, वाठार स्टेशनचा हरण्या पण दाखल झाला बघा या वाठारच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय गावचंच मैदान आज?
हाय, बरं केलं नियोजन. आम्ही चांगल्या बैलांना फोन केलेले, पण तीन वर्ष झालं आपल्याला कोण चांगला बैल देत नाही.
बर.
बैल बी काय कमी पडत नाही.
बर.
अं, आता झाले बऱ्यापैकी आपण दोन तीन नंबरच्या मैदान आपलं गावचं आहे, पळायचं या हिशोबाने आपण बैल टाकलेला आहे. दोन वर्षे गट काढलेला त्यांनी सेमीला उन्नीस म्हणजे अं, असं कुणाला आपण नाव नाही ठेवायची, पण पळाली गाडी.
बर. टाकाटाकी झालं. बर.
पण आज आज बी आपण तसंच केलेलं आहे नियोजन, जेणेकरून आपल्याला मग गावचं मैदान आहे पळायचं म्हणून आपण नियोजन केलेलं आहे की आपण म्हणजे चांगल्या बैलांसाठी आपण प्रयत्न केले, पण कोणी आपल्याला दाद दिली नाही त्यांनी.
अ, एक प्रकार प्रेम किती आहे बैलावरचं ते दिसतंय आज पूर्ण, म्हणजे अ, हार घातलाय बैलाला वगैरे सजवलाय मस्तपणे.
नाही, बैलाला बैलाच्या बाबतीत कधी कमी केलं नाही आपण.
हा.
अं, कालच बा- म्हणजे पुण्यतिथीलाच आपण बैल अं, देवाला आणायचो.
बर.
नेमकं देवाच्या शेजारीच मैदान असल्यामुळं आज आपण सगळ्या देवाला पाया पडून आणलं.
बर बर चला, शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच अ, आज तुमची इच्छा पूर्ण होईल हीच आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
कोणत्या खांदी पोहतो हा?
उजवीन.
उजवीनं. बर.
एक खांदी आतनं बाहेर.
चला, शुभेच्छा.